कसं झालं ना, ते उलटं झालेलं आहे, चोराचे उलटे बोंबा. हां, चुकी करणार ती आणि शिक्षा मला. हां, तिच्या नावाचे त्यांचे भांडणं झालेले आहे, तिच्या नवऱ्याला जे तिचे लग्न दुसरं करणार आहे ह्याच्यावरनं त्याच्यावरनं भांडणं झालेले आहेत. मग त्यात माझा काही दोष आहे का? हां, आणि तर ती मला नावं ठेवते, मला म्हणते तुला काय गरज आहे, तुला व्हिडिओ टाकायची काय गरज आहे, तुला सांगायची काय गरज आहे. अरे तू व्हिडिओ टाकला, तू पोस्ट केला, सगळ्या लोकांनी बघितलं, तुला कमेंट केले. हा, मुलाचा विचार कर, तुला काय वाटतं का नाही, काय बोलते, मुलगा आहे एक सोबत, मुलगा एक लहान छोटासा, त्याचा विचार कर ना तू. आणि खूप कमेंट तिला साऱ्या आल्या, पण मला ती ती मला दोष देते आणि मला बोलते. हां, तिला थोडं तरी समजलं पाहिजे की बाबा हिला आपण दोष कशाला द्यावा आणि हिला कशाला काय बोलायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? म्हणजे तिने काय केलेलं आहे, तिने व्हिडिओ काढली, पोस्ट केली, इतक्या लोकांनी पाहिली ती. हां, दीड दोन हजारच्या वर तिची व्हिडिओ व्ह्यूज झाले एका दिवसामध्ये, एक दो आज दुसरा दिवस आहे. हां, आणि अजून जास्त पण झाला असेल, पण मग त्याचा ती तिचं त्याचं मॅटर, तिचं तिला मला दोष द्यायचा काय गरज आहे का, मला बोलायची काय गरज आहे का? तर आता मी खरं खोटं करणार आहे, मी व्हिडिओ स्वतः बनणार आहे, जे होईल ते होईल, आणि मी व्हिडिओ पोस्ट करून टाकणार आहे की बाई तुझं तुझं मॅटर आहे, तू तुझं सॉल्व्ह करणार. म्हणजे मी व्हिडिओ प हां मी मान्य करते, मी चुकीला चुकीन बरोबरला बरोबर बोलते. तिने व्हिडिओ पोस्ट केली, ती बोलली दुसरं लग्न करणार आहे, माझं नाव दुसरं लग्न केलं वगैरे ते, तर मी काय म्हणलं की बघा दुसरं लग्न केलं तसे कर्म म्हणजे तसं फळ भेटतं, जसं आपण वागतो तसं. आता तिने जर नसतं नीट वा राहिले, नीट वागले असती, आणि त्यांनी काय खरं दुसरं लग्न केलं असं नाही आहे. त्याला पण डोकं आहे, त्याला पण समजतं की बाबा आपल्याला पण मुलगा आहे, ते पण एक शिक्षा माणूस देतं ना. एक उदाहरण म्हणजे कसं की बाबा तुझी म्हणजे ह्याची खोड जात नाही, किती पण काय बोललं तरी ते शेपूट वाकडतं वाकडत असतं, ते एक म्हण आहे, तसं एक तिचा प्रकार झालेला आहे. तर त्यांनी काय सुधरवाय सुधरायचा प्रयत्न केला की बाबा आपण जरा आता हिला थोडं शहाणं करू, म्हणजे ही जरा सुधरेल, पण ती सुधारण्यासारखी नाही आहे, सुधारणार पण नाही. ती आता आली तर मी एक व्हिडिओ बनवणार आहे तिच्यासोबत की बाबा तू असं का नालायकपणा करते आणि का अशी नालायकसारखी वागते, की तू तुझं पण बघ ना, तू नीट राहिली तर काय हो का तो त्याला हा की ठीक आहे कुणाच्यामध्ये बोलायची कुणाची गरज नाही. आणि एक मी बोलले पण नसते, पण उदाहरण म्हणजे कसं बहीण भावांनो की ती माझी बहीण आहे आणि बहीण काय साव साव काय मावस चुलत बहीण नाही आहे, सख्खी बहीण आहे. आणि एक ते सोडलं बाजूला राहिलं तर एक तो पण माझा मामाचा मुलगा आहे आणि तो पण काय मावस चुलत वगैरे नाही आहे, माझा सक्का मामाचा मुलगा आहे. आणि मी त्याला त्याच्याकडनं पण बोलते आणि तिच्याकडनं पण बोलते की बाबा तो चुकीचा नाही आहे, तो चुकीचा नाही आहे, तो बरोबर आहे, तो काय चुकीचं वागत नाही आहे, वागतं कोण चुकीचं, तू वागते, तू चुकीची आहे, तो चुकीचा नाही आहे. कसं असतं की आणि हीच त्याला हिने त्याला त्रास नाही दिला, ही त्याला नीट नीट इज्जत ती पद्धतशीर बोलली, व्यवस्थित चांगलं बोलली, तर तो कशाला टेन्शन घेईन, तो कशाला पिन दारू, कशाला त्याला त्रास होणार आहे, तुम्ही सांगा बहीण भावांनो. ती चुकीची वागते. आता माझं पण नवरा प्रत्येकाच्या असतात, प्रत्येकाच्या बाया नवऱ्यांनी थोडंसं ओरडलं दापलं की एक चापट मारत तर कोण नाही, पण एक चापट कदाचित मारली तरी काय आपण नवऱ्याला उलटं बोलतो का, की लगेचच नाही तसलं गाणं बोलतो, आरतुर बोलतो, असं आहे का?
मग तशी ती कशाला बोलती? मामाचा मुलगा मला आरतुर बोलायची सवय. अगं तू आरतुर बोल ना, पण तू तुझी पद्धत पण बघ ना कोणत्या गोष्टीत कशी आहे. आरतुर बोलती ना, चांगलं असतं तर कशी पद्धतीत आरतुर व्यवस्थित बोलती. आणि दारू पिल्यावर हे भांडल्यावर वाईट वागल्यावरच तर तू आरतुर अशी का घाण पद्धत बोलती? नीट बोल ना. आणि तो जो दारू प्यायचं कारण हिजंच मोठं कारण आहे दारू प्यायचं. तिला सुद्धा लाज वाटत नाही की बाबा आपला नवरा आहे, नीट राहावा, नीट वागावा. आपल्या दुसरी गोष्ट मामाचाच मुलगा आहे, आपलं नातं सगळ्या एका तुझ्या व्यक्तीच एका गोष्टीसाठी सगळ्यांचे नाते तुटतील. मम्मीला पण तोंड दाखवायची जागा राहणार नाही. का तर मम्मी म्हणते की तू असं वागली, असं बोलली तर मी माम म्हणजे तिच्या भा म्हणजे माझ्या मामाला तिच्या भावाला काय बोलून ती की का असं झालेलं आहे. ते म्हणते आता तो दारू पितो, त्याचे ते एक दोन वेळा त्यांनी मारलं पण असेल किंवा हात पण उद ते लाकूड घेऊन उगारला असेल, ते झालं असेल. पण मम्मी बोलली की तू बाबा नीट राहा, नीट व्यवस्थित नाही का वाग. आणि मम्मी त्याला बोलली, ठीक आहे, तिची चुकी म त्याची चुकी दिसली तिला म्हणून मम्मी त्याला बोलली. पण मम्मीला हे दिसलं का की बाबा ठीक आहे, मान्य आहे की तो दारू पिला, त्याने काठी मारली वगैरे काहीतरी फेकून तिला उशी वगैरे मारली, ते झालं. पण मम्मीला दिसलं का की ही चुकीची वागली, ही त्याला किती काय काय आणि त्याला दारू प्यायला त्याला मारायला मजबूर कुणी केलं? मम्मीने केलं. हे तिला मम्मीला दिसलं का? नाही दिसलं. मम्मीला काय दिसलं की तो दारू पिऊन आला आणि त्याने हिला मारलं, ते दिसलं. हां, आणि लहान मुलगा ते दिसलं. पण हे दिसलं का बाकीचं गोष्टी नाही दिसल्या. आणि आपण तसं चांगलं बोललं गेलं ना, चांगलं सांगायला गेलं ना बहीण भावांना समोरासमोर, तर हे खूप मोठं मॅटर होतं, भांडणं होतात. म्हणून आहे ना मी तिला रिअल समोर समोर सांगून बाई, ती मला खूप काय काय काल बोलली, तुला काय गरज आहे माझ्या व्हिडिओमध्ये माझ्यामध्ये पडायची ना असं तसं हे ते. पडायला कोणी कोणाचं नसतं. आपण आपलं म्हणजे आपण आपल्या माणसाला समजून सांगतो ना, आपल्या आपण आपल्या माणसाच्या मध्ये पडत असतो. बाहेरच्या लोकांचे भांडणं चालले आणि माणूस काय फक्त बघतं, त्यांच्यामध्ये जातं का बोलायला? नाही. हा सम एक चांगलं भांडणं चालले किंवा समजून घेण्यासारखं ते लोकं असतील तर आपण त्यांना समजून, शेजारी का असेल तर आपण जातो म्हणतो की नका असं करू, विषय मिटून टाका, कशाला वा वाढवता येते. कोणी येतात आमच्या कधी भांडणं झाले कोणासोबत तर समोरचे येऊन सांगतात की बाबा नको असं करू, असे तर गोष्ट कधी होत नाही, पण सहज असं आली तर सांगते मी. पण हिचं कसं आहे तसं नाही आहे. हिला विचार येत नाही की बाबा आपले सबस्क्राईब नातेवाईकसुद्धा आहेत, नातेवाईकसुद्धा आहेत, ते लोकं सगळं तमाशा बघायला असतात. ते पैसा त्यांना फेकायचा नसतो तमाशा बघायला, फुकट तमाशा ब बघतात ते. पण हिचं कसं आहे की नातेवाईक पण आहेत आपले, की नातेवाईक बाबा आपले बघतील किंवा काय म्हणतील की खरंच आहे का. मला एक दोन मला दोन दोन जणांचे फोन आला की काय हे नाही का खरं लग्न करणार आहे का, खरं झालं का? म्हणलं नाही गं, ते लग्न करण का, त्याला एक त्याला पण कळतं ना की बाबा लहान मुलगा आहे ते, तो लग्न कशाला करण. आणि मारलं वगैरे तिला ते मला माहीत नाही. आता मी माझ्या नातेवाईकाचं माझ्या सा सांगू शकत नाही आहे की हा दारू पिला आणि तिला मारलं. म्हटलं ते मारायचं ते दारू पिलं का खरं का खोटं आपल्याला माहीत नाही, पण त्यांची जरा थोडीशी जरा बडबड झाली म्हटलं, एवढं तर आहे म्हटलं. पण बघू आता ती आली, व्हिडिओ मी बनवल, द स चार पाच वाजूपर्यंत पोस्ट करेल. आणि व्हिडिओ आत्ता मी सध्या जस्ट व्हिडिओ बनवला आहे आज गुरुवारच्या दिवस टायमाला दीड वाजलेत. पण आता उद्या हे आता ती आली, व्हिडिओ बनवला, ती इथं तर नाही आली, तिला मी माझ्या इथं बोलवल आणि व्हिडिओ बनवल आणि व्हिडिओ बनवला की मी पोस्ट करेल बहीण भावांना. त्यात चुकीचं आणि खरं कोण आहे ते तुम्ही मला सांगा. का तर चुकीचं मी आपल्याला प्रश्नच नाही आहे की मी चुकीचं म्हणजे तिला सा सांगन आणि चुकीचं तिला तिच्यासोबत मी म्हणजे की ठीक आहे ती मी काय म्हटलं असतं, आई तू अशीच करते ना, तुला असंच पाहिजे, बरं आहे, असंच तिचं चांगलं जिरून द्यायचे. पण कशाला आपण माझी माझी बहीण आहे आणि ते पण माझं मामाचा मुलगा आहे म्हणून मी चांगलं सांगते, पण ह्याच्या सगळ्या चुकी सगळं बरोबर ते ठरतात आणि चुकीचे मी ठरते, असं होतंय प्रश्न.